नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवरती आहे. तुम्ही जर बाप्पाची मूर्ती बुक केली असेल तर आता तुमच्या मनात चाललं असेल डेकोरेशनसाठी काय करायचं, तर इको फ्रेंडली डेकोरेशनमध्ये तुम्हाला एक असं एक शॉप दाखवणार जिथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स पाहायला मिळणार आहेत. आपण यांची मागे लास्ट टाईम रील बनवली होती, बाप्पासाठी लागणारे जे शस्त्र आहेत ते खूप मोठा आपल्याला रिस्पॉन्स मिळाला. आणि यांच्याकडे आता तुम्ही मागे बघू शकतात इको फ्रेंडली मकर्स यांच्याकडे म्हणजे जे डिस्प्ले आहे त्यांनी चालू केलेला आहे. आणि हे शॉप एक्झॅक्ट लोकेटेड आहे गणेश टॉकीजच्या समोरच आणि शुभलक्ष्मी मखर्स म्हणून आहे. यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स पाहायला मिळाले. चला तर मग बघूया आतमध्ये जाऊन. आणि यांचा ॲड्रेस मी व्हिडिओच्या पुढे देत आहे. तर चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं इंस्टाग्राम हँडल आहे त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. चला मित्रांनो, यांचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगतोय. समोर जर बघत असाल तर गणेश टॉकीज आहे. गणेश टॉकीज इथे सुनील गणेश आर्ट म्हणून त्याच्या एक्झॅक्ट समोरच विनोद एल देसाई डॉक्टर आहेत. त्याच्या बाजूलाच तुम्हाला हे मकरचं जे भव्य दिव्य प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. यांची आपण व्हिडिओ देखील काढली होती. आणि या साईडला बघाल तर चिंचपोकळीचा ब्रिज आहे. तिथून जरी तुम्ही येत असाल तर इथे तुम्हाला हे शॉप मिळणार आहे. चला तर मग इथे बघूया आता नवीन नवीन मकर. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत या जे प्रदर्शन भरवत त्यांचे सर्वे सर्व आहेत. तर काका, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार,
तुमचं एकदा नाव सांगा.
गणेश देसाई माझं नाव आहे. आपल्या दुकानाचं नाव SHUBHALAXMI UDYOG SANKUL आहे. गणेश टॉकीजच्या समोर आहे, अगदी लालबागमध्ये.
ओके. आणि तुम्ही हे मकरचं जे प्रदर्शन तुम्ही भरवतात ते किती वर्ष झाली तुम्हाला?
माझ्याकडे आज जवळजवळ 30 एक वर्ष हे काम चालू आहे आपलं आणि आपल्या स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां, ओके.
आपण काही दुसऱ्यांकडून पण घेतो आणि आपण इथे वर्षभर काम चालवतो. आपलं एक छोटंसं दुकान आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये दुकानामध्ये काम चालू असतं.
मित्रांनो, हे जे दुकान बघतायत ना, हे स्टेशनरीचं दुकान आहे. त्यांनी आता हे कन्वर्ट केलं. इथे मखर गणपतीमध्ये तयार होतंय, सगळे मखरचं एक्झिबिशन लावतात. आणि काका, हे जे मखर आहेत तुमचे ते कशापासून तयार केले आहेत एक्झॅक्ट?
हे हिटलॉन आहे, फोम आहे, रबर फोम आहे, परत पुठ्ठा आहे.
ओके, हां,
हे सगळं मटेरियल आम्हाला वेगवेगळे प्रकार दुकानातून आणायला लागतं आणि मग ते वर्षभर आम्हाला काम करून हे तुमच्यासाठी स्वस्त दरामध्ये आणण्यासाठी आम्हाला ही मेहनत करून हे तुमच्यासमोर आणायला लागतं, जेणेकरून तुम्हाला चांगली वस्तू आणि कमी दर्जात मिळावं हे आमचे उद्दिष्ट असतं.
ओके. आणि किती फुटाचे बाप्पा बसू शकतात हे जे मखर आहेत त्यामध्ये?
आपल्याकडे साधारणतः 1.5 फुटापासून जे चालू होतात ते 3 ते 4 फुटापर्यंत आपल्याकडे मकर अवेलेबल असतात.
आणि कस्टमाइज वगैरे करून भेटेल?
फक्त फुलांचे आपण कस्टमाइज करून देतो, जशी लोकांची रिक्वायरमेंट असेल त्याच्या हिशोबाने आपण देतो.
ओके, हां, त्यानुसार बनवून भेटेल.
आपण
चला तर आता बघायचं आपण कोणकोणते नवीन नवीन मखर इथे आलेले आहेत ते. तर मित्रांनो, सर्वात आधी हे जे मखर आपण तयार केलेला आहे तो बघतायत, तो आहे इको फ्रेंडली मखर आहे. टोटल आर्टिफिशियल फ्लॉवर्स लावलेले आहेत. आणि इथे जर बघाल तर हे फोम शीट आहे. जर बघाल तर हे बघा, फोम शीटचा उपयोग केलेला आहे त्यामध्ये. आणि हा कबूतर बघाल ना, हा पण त्यांनी तयार केलेला आहे. इथे काहीतरी वेगळं केलं आहे त्यामध्ये, हे बघा. आणि एकदम रिअल वाटतंय बघा, पंख वगैरे लावले आहेत त्यांनी, ते असे पानं वगैरे लावले आहेत. आणि हा स्टँडवरती उभा आहे, टोटल लोखंडाचा स्टँड येतो यामध्ये. प्लस या साईडला बघाल तर ह्यामध्ये अजून व्हरायटी आहेत. हे बघा, त्यामध्ये पण त्यांनी पडदा लावलेला आहे शायनीवाला, त्याचबरोबर फ्लॉवर्स लावले आहेत, कॉम्बिनेशन केलेलं आहे, पानं लावलेले आहेत. हा पण स्टँडवरती आहे छोट्या. प्लस या साईडला बघाल तर हे वेगवेगळे डिझाईन आहेत त्यामध्ये विथ लाईट आहेत. ओके, तर हा विथ लाईट तुम्हाला येणार ह्यामध्ये पटकन. तर हे जे मखर बघितले हे 2-1.5 हजाराच्या मध्येच आहे, 2000च्या रेंजमध्ये आहेत तुम्हाला. या साईडला जर बघाल तर इथे पण तुम्हाला बघू शकतात हे असे कमळ पॅटर्नमध्ये आहे बघा, छोटे छोटे आहेत आणि असे आर्टिफिशियल फ्लॉवर्सनी तयार केले आहेत. आणि ह्यात पण त्यांनी स्टँडचा उपयोग केलेला आहे जर तुम्ही बघाल तर. आणि अशी जी शाईनवाला जो पडदा असतो तो लावलेला आहे त्यामध्ये. प्लस जर तुम्ही ह्या साईडला बघितलात तर ग्रासचा यूज केलेला आहे ग्रास पॅटर्नमध्ये. आणि जय श्रीराम म्हणून रामाचा जो कटआउट आहे तो लावला आहे. प्लस त्यामध्ये LED सुद्धा त्यांनी लावलेली आहे. आणि ह्या साईडला पण इथे वरती आहे जर बघाल तर हा पण फोमचा उपयोग केलेला आहे. आणि जर मधोमध जर बघाल तर त्यामध्ये जो पडदा यूज केलेला आहे तो पण डिफरंट केलेला आहे. जो आपण म्हणतो ना वेल्वेटचा कपडा असतो त्यामध्ये त्यांनी यूज केलेला आहे आणि खूप सुंदर केलेलं आहे डेकोरेशन. प्लस आपण वरती येऊया, जे ह्या जो डेकोरेशन बघतायत ना हा पण खूप सुंदर आहे. मिरर जे असतात ना यूज काचवाले त्या पॅटर्नमध्ये केलेला आहे तयार. आणि हा पण तुम्ही बघाल तर हा पण फुट्टा आहे बघाल तर, आणि खूप सुंदर केलेला आहे. पिलर लावलेले आहेत, पिलरला पण त्यांनी खूप असं जे छोटे छोटे डायमंड्स असतात त्यामध्ये डेकोरेट केलेलं आहे. परत या साईडला बघाल तर इथे पण आहे हा बघा मकर, त्यामध्ये पण त्यांनी लाइटिंग्स वगैरे केले आहेत. मोर बघाल तर दोन्ही साईडला पिलरवरती मोर लावलेला आहे. आणि हा जर बघाल तर हा फोम आहे, हे बघा टोटल फोमचा उपयोग केलेला आहे आणि मोर पण त्यांनी फोमचा तयार केलेला आहे बघा. आणि दिसायला पण खूप सुंदर वाटतंय. त्यामध्ये लाईट्स पण इनबिल्ड आहेत ना? ओके, लाईट्स पण तुम्हाला मिळून जातील. या साईडला बघाल तर जो तुम्ही गणपती आगमन रथाधीश म्हणून एक गणपती बघत असाल, त्याचा जो बॅकड्रॉप असतो ना सजवलेला त्या पॅटर्नमध्ये आहे हा आणि खूप सुंदर वाटतं. आणि त्यामध्ये पण त्यांनी फ्लॉवर्स लावलेले आहेत. जर तुम्हाला लक्षात येत असेल तर तुम्ही एकदा त्या गणपतीचा पण तुम्ही आगमनाचा जो रथ असतो तर जसं सजवतात त्या पद्धतीचा सजवलेला आहे. आणि जर बघाल तर हे बघा प्लाय आहे, हा प्लायचा उपयोग केलेला आहे, त्यामध्ये यांनी काचं लावलेले आहे म्हणजे डेकोरेशनसाठी आणि खूप सुंदर वाटतं बघा. जर तुम्ही बाप्पा बसवलात ना यावरती खरंच खूप सुंदर वाटणार. प्लस या साईडला बघाल तर इथे पण आहे जे आपली फोटो फ्रेम असते, फ्रेमचे जी बाजूची जी फ्रेम असते ना त्यापासून तयार केलेला आहे. प्लस त्यामध्ये पण यांनी फुलं लायटिंग्स वगैरे ॲड केलेले आहेत. आणि हे पण तुम्ही बघाल तर हा पण फोमचा यूज केलेला आहे, हे बघा. आणि हे जे काय म्हणतात तो हे असतो ना जाड, ह्याला काय म्हणता येईल काका, पुट्ट्याचंच आहे, जो जाड असतो एकदम रोल, त्यापासून तयार केलेला आहे.
पुठ्ठ्याचंच आहे ते, रोल असतो, पुठ्ठ्याचा रोल असतो कपड्या.
आता आपण आतमध्ये येऊया ह्या साईडला.
इथे पण आहे अष्टविनायक आहेत, प्लस शंकराचा डमरू आहे, त्रिशूळ आहे आणि मधोमध जर बघाल तर सूर्य आहे आणि दोन्ही साईडला असे लोड लावलेले आहेत. हे बघा, हे पण त्यांनी तयार केले आहेत. हे पण तुम्ही बघाल ते बघा मस्त आहेत. या साईडला पण येऊया आपण. हे बघा खूप सुंदर सुंदर आहेत, लाइटिंग्स पण त्यांनी ॲड केलेले आहेत त्यामध्ये आणि टोटल सर्व इको फ्रेंडली आहे. हे बघा सगळं जे आहे पुट्टा कार्डबोर्ड यापासून तयार केलेलं आहे. ते बघा हे पण आहे. ते बघा आता या साईडला येऊया. इथे पण जर तुम्ही बघाल तर इथे पण जे काचेची फ्रेम आहे त्यापासून त्यांनी हे तयार केलेलं आहे. लाइटिंग्स आहेत, पिलर आहेत, हे असे लटकन सोडलेले आहेत आणि खूप युनिक युनिक डिझाईन आहेत यामध्ये. हे बघा या साईडला जर आलात तर महालक्ष्मीचं जे डेकोरेशन आहे ते पण कोणाकोणाला हवं असतं त्यामध्ये पण त्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये पण त्यांनी फोम यूज केलेला आहे. जर बघाल तर फेस आहे महालक्ष्मीचा, दागिने घातलेले आहेत. यावरती जर तुम्हाला नथ लावायची असेल तर तुम्ही स्वतः पण लावू शकतात, गजरा लावू शकता त्यामध्ये. अजून थोडं हां ते पण तुम्हाला स्वतः लावून देतील जर तुमची रिक्वायरमेंट असेल तर.
आम्ही स्वतः पण लावून देतो.
बाप्पाची मूर्ती बघा तुम्ही, इथे मूर्ती लावलेली आहे आणि तुम्हाला अंदाज येईल की मग केवढं डेकोरेशनसाठी किती लागेल काय ते. तरी ही किती फुटाची असेल काका?
ही 2 फुटाची मूर्ती आहे.
2 फुटाची मूर्ती आहे. 2 फुटाच्या मूर्तीला तुम्ही बघू शकता हे एवढं डेकोरेशन आहे. प्लस साईडला असे त्यांनी हे बघा लावलेले आहे, समई लावलेले आहेत छोट्या दोन, त्यामुळे अजून खूप उजळून वाटतं.
समय
म्हणजे हे जे मकर आहे प्लस साईडला LED white लावलेले आहेत. ह्या साईडला आलात तर इथे पण जे मिररचं केलेलं आहे त्यांनी, पाळणा आहे हा.
मिरर पाळण्याचं
आणि हा बघा हा हलतो पण ना काका की नुसतं असं स्टेबल आहे?
नाही, ही स्टेबल राहणार. ते ॲक्च्युली पाळण्याचं लुक दिलेलं आहे आपण आणि हे टोटली मिरर इफेक्टमध्ये आहे.
ओके ओके
ॲक्च्युली तुम्ही जे बघताय ते सगळं मिरर इफेक्टमध्ये. त्याच्यावरती स्टिकर लावले जेणेकरून ते खराब होऊ नये म्हणून. ते काढला की पूर्ण मिरर इफेक्ट येणार.
ओके मिरर इफेक्ट आहे ना,
ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 2.5 फुटापर्यंत मूर्ती व्यवस्थित बसेल. आणि हे फोल्डिंग करून बॉक्स पॅकिंगमध्ये येते, म्हणजे तुम्ही जेणेकरून 2 ते 3 वर्ष वापरू शकता.
व्यवस्थित बसेल, वापरू शकतो.
परत ह्याचं काय, तुम्ही ह्या वर्षी पाळणा वापरा, पुढच्या वर्षी पाळण्याचं काढून याला तुम्ही कर्टनचा असं लुक दिला तर अजून जेणेकरून चांगलं दिसेल ते.
हां ओके.
असं आहे.
आणि जर हे जे बघाल ना इथे त्यांनी झुंबर वगैरे तयार केलेलं आहे आणि त्यामुळे अजून खूप डिझाईन पण त्याची उठून आली बघा ते.
इथे झुंबर पण आपण लावू शकतो, लाईटीचं झुंबर लावू शकतो.
मित्रांनो हे जे तुम्ही मखर बघितलेत आता जेवढे आतापर्यंत बघितलात ते ज्यांनी तयार केलेले आहे तो कलाकार आहे आपल्यासोबत. तर दादा नाव काय तुझं?
माझं नाव सुमित टेमकर.
ओके. आणि हे जे मखर आहेत ते कधीपासून तुला अशी बनवायची आवड वगैरे?
म्हणजे आता एक पकडणं लॉकडाऊनपासून म्हणजे थोडं थोडं मी घरातूनच काम चालू होतं.
ओके हां
नंतर मग यांच्याकडे आलो कंदीलसाठी.
हां ओके
मग ते बोलले की मखरसाठी बघ जमलं तर कर.
कर. ओके
तर मग तेव्हापासून जी सुरुवात झाली, आज जवळजवळ 5 वर्ष झाले मला, मी आज त्यांच्याकडे कामाला.
5 वर्ष झाली. ओके. आणि हे तू मखर जेवढे पण बनवलेत ना खरंच खूप सुंदर आहेत. तो बाहेर तू कबूतर वगैरे तयार केले त्यामध्ये पण एकदम रिअलिस्टिक वाटतंय.
हां हां,
आता जो हा जो मखर बघतोय हा जो कशापासून तयार केला, एक्झॅक्ट काय काय मटेरियल आहे?
हा पण आपला हिटलॉन फोममध्येच आहे पूर्ण.
हां
बस. आणि बाकी असं म्हणजे असं थोडं शंकराच्या थीममध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
ओके, हां,
जेवढा आम्हाला जमतंय त्या ह्याने आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
प्रेझेंट केलं आहे. आणि जर समजा ना, जर फॅमिलीला मिळून जर तयार करायचं असेल, हा म्हणजे तुम्ही असं पॅकिंग करून दिलं तर ते फॅमिली मिळून बनवू शकतात का घरी असे?
हां. हां, म्हणजे गप्पा असं बघायला गेलं तर का बनवू इझीच आहे, असं नाही त्याच्यात काय आहे नाही.
इझी आहे ना ते? ओके ओके, म्हणजे तुम्ही सगळे एकत्र बनवू पण शकतात आणि लहान मुलांना पण तुम्ही दाखवू शकतात की बाबा कसं तयार करतात, काय यूज होतो, कसं करतात ते सर्व.
हां. हां, ते तर आहे.
आता आपण ह्या साईडला येऊया. हा एक मकर आहे इथे साईडला, तर ह्याबद्दल काय सांगा, ह्याचं म्हणजे काय म्हणतात त्याला?
हा पण सेम हिटलॉन फोममध्येच बनवलेला आहे.
हां,
हा कसा तर बाहेरचा पीस आहे त्याच्यामुळे.
ओके, जर तुम्ही ह्या साईडला बघाल ना तर हा फोम आहे, पूर्ण फोमचा आहे, फोम मटेरियलमध्ये यूज केलेला आहे.
हां. हा पूर्ण फोम मटेरियलमध्येच आहे.
प्लस त्यांनी लायटिंग्स लावलेले आहेत आतमध्ये, कलर्समध्ये खूप सुंदर सुंदर केलेलं आहे.
लाइटिंग वेटिंग्स आहे सगळं.
प्लस स्वामींमध्ये पण त्यांनी तयार केलेलं आहे, खाली बघाल तर बघा.
स्वामींचा एक आहे.
प्लस त्यांनी जे स्वामींच्या मागे आहे त्यामध्ये छोटंसं एलिमेंट्स म्हणून त्यांनी स्वामी म्हणून असं प्रत्येकामध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे अजून उठून वाटलेलं आहे मखर. प्लस झाड तयार केलेलं आहे त्यांनी, पानं लावलेली आहेत, इको फ्रेंडली पानं आहेत, म्हणजे ते आर्टिफिशियल पानं असतात ती त्यांनी ॲड केलेली आहेत.
हां.
दोन्ही साईडला समई आहेत. प्लस बघाल तर
दुसरा आपला एक विठ्ठलाचा पीस आहे समोर.
ओके, त्यामध्ये जर समोर बघाल तर विठ्ठलाचा जो पीस आहे,
त्याच्यामध्ये पण आम्ही अष्टविनायक म्हणजे देण्याचा प्रयत्न.
ओके, हां, अष्टविनायकचा जे अटेम्प्ट त्यांनी ॲड केलेला आहे त्यामध्ये.
हां.
प्लस त्यामध्ये त्यांनी पणत्या पण ॲड केलेल्या आहेत जर तुम्ही बघाल तर.
पण त्या हां. त्याच्यानंतर खाली हा महालक्ष्मीचा एक पीस आहे.
ओके, महालक्ष्मीमध्ये पण एक पीस त्यांनी ॲड केलेला आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला साडीचे पण ऑप्शन दिलेले आहेत.
ओके, म्हणजे साडीमध्ये जर कस्टमाइज हवं असेल तर मिळून जातील.
हां. हां, साडीचे पण आपल्याकडे ऑप्शन आहेत.
ओके, जर तुम्हाला साडीचा कलर जर कोणता दुसरा हवा असेल तर त्यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन्स मिळून जाणार आहेत. तुम्हाला हवं तसं ते सजवून पण देतील त्यामध्ये. प्लस ह्या साईडला येऊया, अष्टविनायकमध्ये अजून एक ऑप्शन आहे, हे बघा. हा तरी किती फूट असेल हा?
हा आता 3 फूट आहे अंदाजे, 3 बाय 3.
3 फूट आहे ना? 3 बाय 3 म्हणजे 2 फुटाचा बाप्पा आरामात बसवू शकतात ह्यामध्ये आणि खूप सुंदर केलेलं आहे काम.
ओके. हां.
प्लस ह्या साईडला पण एक आहे, जर तुम्ही बघाल तर जी फ्रेम असते त्यापासून तयार केलेलं आहे, फोटो फ्रेमपासून.
फ्रेम आपली फोटो फ्रेम आहे ना त्या मटेरियलमध्ये.
तरी हे बनवायला किती वेळ लागतो हा एक मखर?
तर एक पकडणार एक 2-3 दिवस तर पूर्ण पीस जातोच तेवढा.
2-3 दिवस. ओके, जे त्यांनी कलाकारी केले ना खरंच खूप सुंदर केले, म्हणजे ते दिसतंय रिअल करण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला आणि ते यशस्वी झालंय त्यामध्ये.
हां.
या साईडला बघितले, परत बाहेर बघितले, नवनवीन प्रकारचे तयार केलेले आहेत मखर.
हां.
तर मित्रांनो, जर तुम्ही बघितलं दुकानात एवढे सारी व्हरायटी आहे आणि तुम्ही म्हणाल की एवढं छोट्या दुकानात एवढे कसे काय ॲड केले, तर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो. ह्यामध्ये बाप्पासाठी लागणारे जे लोड आहेत ते पण हे तयार करतात आणि हे पण इको फ्रेंडली आहे, ते फोमपासूनच आहेत ना का?
फोमपासून वेल्वेटचा कपडा आहे त्याला.
टोटली फोमपासून तयार केलेलं आहे. जर तुम्ही बघाल वेल्वेटचा कपडा आहे, प्लस इथे त्यांनी जी साडीला जी बॉर्डर येते त्यामध्ये तयार केलं आणि अशी लटकन लावलेली आहे, डायमंड वर्क केलं आहे त्यामध्ये.
आणि यामध्ये काका साईज किती आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 3 साईज अवेलेबल आहेत याच्यामध्ये, लहान, मोठी आणि मीडियम.
हां, ओके. म्हणजे यामध्ये जर समजा सार्वजनिक गणपतीसाठी ऑर्डर हवी असेल तर मिळेल आपल्याला?
आपल्याकडे मॅक्स टू के मॅक्स 8 इंचाचाच आहे. त्याच्यापेक्षा यावर्षी प्रथमच आपण हे केलं आहे, इंट्रोडक्शन केलं आहे.
8 इंचाचा आहे. ओके. हां,
फक्त रेट आम्ही कमी ठेवले कारण की आपल्या प्रथम वर्ष आहे, लोकांना चांगली मिळावी, लोक भरपूर रेट्समध्ये घेतात, ते आपल्याला सेवा चांगल्या स्वस्त दर्जात द्यावं हीच आमची ही अपेक्षा आहे.
ओके. ओके. आणि जर तुम्ही बघाल ना, एकदम लाईट वेट आहे. बाप्पाच्या बाजूला जर तुम्ही ठेवलात तर जे कधी कधी POPचे पण लोड तयार करतात, त्यांनी कधी डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते, कधी पडणे. तर हे जर तुम्ही साईडला असे ठेवलात, हे बघा, एकदम इझी टू यूज आहे. तुम्ही नॉर्मल हलका आहे, तुम्ही कुठेही कॅरी करू शकता, ट्रॅव्हलमध्ये घेऊन जाऊ शकतात. आणि यामध्ये कलर मिळतील ना आपल्याला?
हो, कलर आहेत अवेलेबल कलर आहेत.
ओके. आणि जर या साईडला जर इथे तुम्हाला दाखवतो, हे बघा, इथे पण त्यांनी लावलेले आहेत. मग हे बघा, रेडमध्ये आहेत. हा पण त्यांनी वेल्वेटचा कपडा यूज केलेला आहे. वेल्वेटमुळे जरा शाईन येते, त्यामुळे खूप चांगलं वाटतं त्यामुळे. आणि यामध्ये यांच्याकडे शस्त्र देखील आहेत. मी लास्ट टाइम आपण रील बनवली होती आणि त्यामध्ये तुम्हाला पण शस्त्र दाखवले होते, आता पण तुम्हाला दाखवतो आहे. बघा, हे असे शस्त्र आहेत, छोटे मोठे शस्त्र आहेत. हे बघा काका, हे आपल्याला एक ओपन करून दाखवा ना, म्हणजे गणपतीच्या हातामध्ये जर तुम्हाला ऍड करायचे असतील तर ते कसे करणार?
हां,
हे बघा.
हे तुम्हाला ॲक्च्युली हे जे फोल्डिंगवाले येतं, जर तुम्हाला वाटलं की इथे खड्डा नसेल मोठा तर याला तार लावून तुम्ही आतमध्ये अटॅच करू शकता आणि परत हे खालच्या साईडून फेविक्विकने ते चिटकवलं जातं, जेणेकरून लुक्स वाढावं त्याच्या हिशोबाने हे बनवलेलं आहे आणि कम्फर्टेबल, तुम्हाला घेऊन जायला पण काही त्रास नाही.
हां हां, अटॅच करू शकतात, चिटकवू शकतात. हां,
हे बघा, हे परत जॉईन झालं.
ओके ओके. मी तुम्हाला एकदा दाखवतो परत एकदा. हे बघा, साईडला असं आहे की तुम्ही ओपन करू शकता तसं, प्लस तुम्ही परत लावू शकतात.
ह्याच्यामध्ये पण साईजेस आहेत आपल्याकडे, 3 साईज अवेलेबल आहेत आणि तसंच फरशूमध्ये पण 3 साईज अवेलेबल आहे आपल्याला,
साईज आहेत. ओके. हे बघा, हे असे अशामध्ये पण आहेत. हे बघा, सिल्वर गोल्डमध्ये आहेत.
सिल्वर, गोल्डन
आणि जर तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही नॉर्मली जर तुमचा कारखाना वगैरे असेल तर तुम्हाला लॉटमध्ये पण हवे असतील तर ते देखील मिळेल. याला तुम्ही गोल्डन कलर मारलात तर जसं हवं तसं तुम्हाला इथे तयार होऊन मिळणार आहे. ओके. प्लस इथे जर बघाल तर हे असे चक्र देखील आहेत. हे बघा, यामध्ये पण तुम्हाला साईज आहे आणि वेगवेगळे कलर व्हरायटी पण आहे.
व्हरायटीज आहे.
याच्यामध्ये गोल्ड आणि रेडचं कॉम्बिनेशन येतं, ते देखील आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा, गोल्ड पाहिजे तर गोल्ड आहे, सिल्वर पाहिजे तर सिल्वरमध्ये पण आहे.
फक्त गोल्ड पाहिजे तर गोल्ड पण आहे.
हे झालं का?
एक आपल्याकडे रेड कलर आणि गोल्डन कलर शेडिंगमध्ये आहे.
हे बघा, शेडिंगमध्ये पण आहे यामध्ये. आणि अशी ही वरती जी फीत असते ती काढलीच ना की बघा अशी शाईन तयार होते. हे बघा, हे बघा, म्हणजे ते लालबागच्या राजाच्या हातामध्ये जसं असतं त्यामध्ये शस्त्र. हे बघा, हे असं आहे चक्री, खूप सुंदर वाटतंय बघा. आणि जे गोल्डनमध्ये पाहिजे तर गोल्डनमध्ये आहे. गोल्डनमध्ये तुम्ही अशी सिल्वर कलरचं पण येणार. जसं तुम्हाला सिल्वर नको आहे तर तुम्ही गोल्डन साईड पण बाप्पाच्या हातामध्ये ठेवू शकता.
2 in 1 आहे ॲक्च्युली.
2 in 1 आहे. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही जी साईड आहे जर तुम्ही बघाल तर ही सिल्वरमध्ये आहे. जर तुम्हाला सिल्वर साईड नको असेल तर तुम्ही गोल्डन साईड पण अशी लावू शकता. त्याच्यावर एक वर्ष एक वर्ष ते दोन्ही वर्षी तुम्ही वापरू शकता.
पैसे पूर्ण वसूल.
आणि यांची काय स्टार्टिंग प्राइस काका बोलले छोट्याची?
ह्याची छोटी 2 इंचाचं आहे आपल्याकडे, ते फक्त 30 रुपयापासून सुरुवात होते आणि मोठ्या मूर्तींसाठी फक्त 250-200 रुपयामध्ये अवेलेबल होऊन जाते आपल्याकडे.
हां, ओके
9 इंच ते 8 इंच, 10 इंच, 12 इंच. जर त्यापेक्षा मोठी हवी असेल तर आपण ते बनवून पण देऊ. तो फक्त 2 दिवसाचा टाईम आपल्याला रिक्वायरमेंट असतो.
ओके. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. यांचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर नक्की चेक करा तिथे, कारण काही लोक म्हणतात ॲड्रेस देत नाही, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ॲड्रेस पूर्ण देत आहे, तर नक्की तिथे जाऊन बघा. कारण मेसेज कमेंट करतात की ॲड्रेस द्या, ॲड्रेस द्या, कारण ॲड्रेस तिथे दिलेला असतो, तर तिथे जाऊन एकदा चेक करा. तरी स्क्रीनवरती पण मी देत आहे आणि नक्की यांच्या शॉपला येऊन व्हिजिट करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या पेजला, इंस्टाग्राम पेज आहे त्याला देखील फॉलो करा. आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.
Audio Jungle.